धन्यवाद. अगदी काही क्षणातच दादांचं आगमन या ठिकाणी होतंय. आपण त्यांचं स्वागत नियोजनाप्रमाणे करणार आहोतच.
नाना सरपंच साहेब, तारक सरपंच साहेब, या ठिकाणी गाडी सरळ येऊन द्यायची आहे. विनंती आपणास.
दादांची गाडी फक्त औपचारिकसाठी तिथं ती कार्यकर्ते उभे आहेत, त्यांना विनंती आहे की आपण
नाना नाना स्टेजकडे गाडी येऊन द्यायची विनंती सर्वांची. एक 5 मिनिटासाठी सर्वांना विनंती आहे. सरपंच साहेब, नाना गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे. हा, दादांची गाडी स्टेजकडे येऊन द्यायची आहे फक्त.
स्टेजवर येऊन द्यायचे.
सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. सर्वांनी मागे सरकायचं, गाडी करायची नाहीये.
पुष्पवृष्टी करायची.
या ठिकाणी गाडी बाहेर जाणार, इकडून मागे सरकायचं, उठायचं. गाडी इकडे जाणार, गाडी इकडे जाणार, उठायचं. गाडी इकडे. सर्वांना विनंती आहे, बाजूला सरकायचं. डीजे बंद करायचं, बंद करायचं, डीजे बंद करायचं, बंद करायचं.
अतिशय उत्साहात आपण
सर्व समाज बांधवांना विनंती, सर्वांना विनंती आहे, आता आपल्याला 2 मिनिटं संबोधन करतील. सर्वांना विनंती आहे, समाज बांधव गेले 4-4 तास बाबा आपल्याला गाडीतलं संबोधन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, बाबा आपल्याला गाडीतलं संबोधन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, खाली बसायचं. सर्वांना विनंती आहे, खाली बसायचं.
त्यांच्या समोर उभा असलेले सर्व मराठा बांधव विनंती, आपण खाली बसून घ्यायचे.
सरपंच, सरपंच साहेब, इकडे
सर्व मराठा बांधवांनी
सरपंच, सरपंच, सरपंच ना इकडून इकडे माईक दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
पप्पू.
अरे आता कुठे जायचं? अरे आता कुठे जायचं? सर्वांनी शांत बसायचं. बाबा आपल्याला संबोधन करणार आहे. उठायचं नाही. सर्वांना विनंती आहे.
सर्वांना विनंती आहे, शांत बसायचे. दादा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शांत बसायचं.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे ए यार, ते बंद कर ना, काय काय सुरू केलं, बंद करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर करा बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं आहे. सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे.
दादा सांगलीत आलोय.
काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली,
छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली, ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, तोपर्यंत परवानगी पाहिजे.
सन्मानानं या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, हे समाज तुमचा कौतुक करेल. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ती जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे घरी आहेत या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जर 5,000ची परवानगी दिली, सगळ्यांनी तिथं जाऊन काही करायची गरज नाही. तिथे जवळ कोणतं ग्राउंड देते आणि त्याच्यावर बाकीच्या बसायचं आणि कच्चून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला की तिथून उठायचं आणि आमच्यापाशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचंय, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठं वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजानं आपल्याला घरून पाठवलंय मुंबईला, त्यांना असं आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी ओळखा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळं आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना 5,000 आझाद मैदानाला बसा, 4,000 बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते 5,000 गेले तर दुसऱ्या 5,000 यायचं सुरू. किती सोपं आहे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानाला जायचं, काय करतो आझाद मैदान येऊन? भावना समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे 70 वर्षात न मिळणार आरक्षण 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस.